वळूयात पुढच्या बातमीकडे. तृतीयपंथी जोडपे हे विवाह बंधनात अडकलेत. पिंपरीमध्ये तृतीयपंथीयांचा सामुदायिक विवाह सोहळा झाला. उद्योगनगरी पिंपरी चिंचवड शहरामध्ये पहिला तृतीयपंथीयांचा सामुदायिक विवाह सोहळा पार पडलेला आहे. शहरातील काळेवाडी परिसरामध्ये असलेल्या बालाजी मंगल कार्यालयामध्ये या विवाहाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी पाच तृतीयपंथी विवाह बंधनामध्ये अडकले. तृतीयपंथी यांच्या विवाहामध्ये कायदेशीर मान्यता असल्यानं सर्व बाबींची पूर्तता करून हा विवाह सोहळा पार पडलाय. शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावरती या विवाह सोहळ्यास हजेरी लावलेली होती आणि पहिल्यांदाच आयोजित केलेल्या ह्या सोहळ्याचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे.
आनंदाचा एक क्षण आहे माझा. आज मी एक प्रेमाच्या धाग्यात बांधले गेलेलं आहे आणि त्यात एक नाही का एक माझा म्हणजे एक साथीदार ते आज माझ्यासोबत म्हणजे एक बांधला गेला, म्हणजे एक पती पत्नी नाही का, ते एक माझ्यासोबत एक कंटिन्यू एक मरेपर्यंत एक हे साथ, हे लग्न म्हणजे एक एक जे आणि ते एक मेन पॉईंट असा आहे, त्यांनी पण मरे नाही का मरेपर्यंत साथ देते आणि हे पण मी विश्वास ठेवते नाही का. आणि आजचा सण असा आहे, मी खूपच आनंद आहे.